हा, रामकृष्ण हरी. आमच्या अमोल भावाचा माझा सगळा मित्र परिवार आहे. एकदम छान माऊली राम. ए असं अरे चलता यार. अरे हे शरीरच हाडामासाचं आहे, हे लपवतो काय? हो दा बिंदास. रामकृष्ण हरी, विठ्ठल केशवा गोविंद माधवा. आता मला सांग, माझ्या तोंडात घेतलं जात आहे का? तो काय कोल हा बात बहुत बढिया.
एक नंबर.
एकदम भारी. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
हा बोला काय? इनको खाना है, अच्छी बात है ना. हमने क्या उनके ताट में मुंह डाला है? बिल्कुल नहीं.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. माझ्या भावाचे मित्र म्हणजे माझे मित्र, हे आपल्या घरातलाच परिवार आहे आणि मी पांडुरंगाला प्रार्थना करतो की लवकरात लवकर ही सगळे आपल्या माझ्या नजरेमध्ये येतील, सगळे माझ्या भावाचे, हां, आपल्या गोकुळ परिवारामध्ये हे येतील अशी माझी प्रामाणिक इच्छा आहे आणि ते नक्की होणार. तुम्ही तुमच्याकडून प्रयत्न करा, मी माझ्याकडून प्रयत्न करतो. चालेल ना? खूप छान. आपला गोकुळ परिवार मोठा होत अजून चांगला आहे. आणि माझा बारका भाऊ नक्कीच येणार, त्याच्या आईला घेऊन येणार, म्हणजे माझ्या आईला घेऊन बरोबर येणार. म्हणजे माझी आई इथे येणार म्हणजे किती भाग्य आहे. खूप छान.